जरांगे यांची आरक्षणाची मागणी योग्य आहे, इतरांचाही विचार व्हावा असं पवारांनी म्हटलंय. शरद पवारांच्या भूमिकेवर मात्र मुनगंटीवार यांनी काही सवालही उपस्थित केले. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या असं पवार म्हणतायत का असं मुनगंटीवार यांनी म्हणत सवाल उपस्थित केलाय. शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी देखील आता SudhirMungantiwar यांनी केलेली आहे. तर आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांची प्रतिक्रिया समोर आली. जरांगे पाटलांची आरक्षणाची मागणी योग्य आहे, इतरांचाही विचार व्हावा असं शरद पवारांनी म्हटलं. मात्र शरद पवारांच्या भूमिकेवर मुनगंटीवार यांनी काही सवाल उपस्थित केले आहेत.
आमची भूमिका नेहमीची आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. मराठा समाजाचे एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि तीच भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्या मध्ये आहे आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य.
त्यांनी स्पष्टता कुठं आणली? त्यांनी मराठा आरक्षण ओबीसी मध्ये द्यावं असं म्हटलं का शरद पवारांनी? तर मग ओबीसी बांधव त्याची नोंद घेतील. शरद पवार असं म्हणाले का मराठा आरक्षण हे ओबीसी मधून द्यावं? तर मग भूमिका कुठे स्पष्ट आहे? आणि मराठा आरक्षण देण्यासाठी तर सरकार तयारच आहे. प्रश्न मराठा आरक्षणाचा नाही आहे. मराठा आरक्षण ओबीसी मधून द्यावं या प्रश्नावर निश्चितपणे आज निर्णय करणं हे कोणालाही शक्य नाही आहे. कारण आणि एकाच्या ताटातलं काढून दुसऱ्याच्या ताटात टाकायचं असं शक्य नसल्याने हा तिढा आहे. तर शरद पवार साहेब ओबीसीतून द्या असं म्हणत असतील तर पुन्हा एकदा स्पष्टता करून घ्या.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.